हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत क्षेत्रातील मान्यवर गायक पंडित सुरेश बापट यांच्या प्रभावी गायनाने संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती समारोहातील पहिलं पुष्प शुक्रवारी रात्री राम गणेश गडकरी रंगायतन येथे गुंफण्यात आलं. पंडित CR व्यास यांनी निर्माण केलेल्या राग धनकोनी कल्याणमधील खयाल सुरस सरस सूर गाऊ आणि द्रुत धनरे धन सुदिन आज सुरुवातीला सादर करत त्यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं.
सूर गा सुर गा सुर गा सरस सुर गाऊ मन रिझाऊ.
संगीत ही तपश्चर्या असून लहानपणापासून ज्यांचं संगीत ऐकत मोठे झालो त्या संगीतभूषण पंडित राम मराठे यांच्या नावाने मिळालेला पुरस्कार हा आपल्यासाठी कृपाशीर्वाद आहे. हा आशीर्वाद मी हृदयाशी जतन करेन. यापुढे संगीताची साधना, सिद्धी आणि भक्ती करताना हा पुरस्कार मला निश्चित प्रेरणा देईल, असा वक्तव्य सत्काराला उत्तर देताना ज्येष्ठ गायिका आशा खाडीलकर यांनी केलं. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आयोजित 30व्या संगीतभूषण पंडित राम मराठे महोत्सवाचं उद्घाटन राम गणेश गडकरी रंगायतन येथे संपन्न झालं. यावेळेस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप पाणवी, उपायुक्त उमेश बिरारी, पंडित मुकुंद मराठे, विवेक सोनार आदी मान्यवर उपस्थित होते. महापालिकेच्या वतीने देण्यात येणारा संगीतभूषण राम मराठे राज्यस्तरीय पुरस्कार ज्येष्ठ गायिका आशा खाडीलकर यांना प्रदान करण्यात आला. 51,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर संगीतभूषण पंडित राम मराठे राज्यस्तरीय युवा पुरस्कार भारतीय नृत्य प्रकाराच्या युवा साधक निधी प्रभू यांना प्रदान करण्यात आला.
नमस्कार. आज संगीतभूषण पंडित राम मराठे यांच्या नावानं जो संगीत महोत्सव होतो त्याचा 30वं वर्ष. या वर्षामध्ये ठाणे महानगरपालिका आणि त्यांची निवड समिती ह्यांनी या राज्यस्तरीय पुरस्कारासाठी माझी निवड केली, याचा मला मनस्वी आनंद आहे. राम मराठे आणि त्यांच्या समकालीन सगळ्या दिग्गज गायकांना पाहण्याचा, ऐकण्याचा आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेण्याचा योग मला आला. त्यांच्या आशीर्वादानं मी आत्तापर्यंत जी काही संगीताची वाटचाल केली, निरनिराळं संगीत दिलं, काही थीमॅटिक प्रोग्रॅम्स केले, हे केवळ ह्या सगळ्या गुरुतुल्य व्यक्तिमत्वांच्या, सूरसरींच्या अशा संस्कारांमधनं करत आले आहे.
नमस्कार, मी निधी प्रभू, कथ्थक नृत्यांगना. ज्या महान कलाकाराचं गाणं ऐकून आम्ही लहानपणापासून मोठे झालेले आहोत, ज्या महान कलाकाराच्या गाण्याचे आमच्यावरती संस्कार आस्थागत होत आहेत, असे संगीतभूषण पंडित राम मराठे यांच्या नावाचा मला युवा पुरस्कार मला आज मिळाला आहे. यासाठी मी खरंच खरंच भाग्यवान आहे आणि याच्यासाठी ठाणे महानगरपालिका, नरेश म्हस्के साहेब, माळवी साहेब यांचे मनपूर्वक आभार.
खरं तर मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की आजपासून 30वा संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोहाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या उत्साहात या समारोहाला सुरुवात झालेली आहे आणि आज पहिल्या दिवशी पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. याच्यामध्ये प्रख्यात गायिका आशाताई खाडीलकर यांना राज्यस्तरीय संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती संगीत पुरस्कारानं गौरवण्यात आला आहे. तर राज्यस्तरीय युवा पुरस्कार हा ठाण्याच्या युवा कथ्थक डान्सर निधी प्रभू यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.